कोरोना काळातील कांदा आंदोलन होण्यासंदर्भात रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत निफाड कोर्टात हजर. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार आवार विंचूर येथे कोरोना काळात कांदा बाजार भाव प्रश्नी आंदोलन केल्याच्या संदर्भात रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि आठ ते नऊ पदाधिकाऱ्यांवर लासलगाव पोलीस ठाण्यात सन दोन हजार वीसमध्ये गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी सदाभाऊ खोत निफाड कोर्टात हजर झाले. पोलिसांचे जाबजबाब तसेच सदाभाऊ खोत यांच्या पदाधिकाऱ्यांनी जाबजबाब दिले असून लवकरच पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात यावर निकाल दिला जाणार आहे. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात आमच्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्याचा आरोप सदाभाऊ खोत यांनी केला असून लवकरच आमच्या बाजूने न्यायदेवता निकाल देईल असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला आहे.
कांदा उत्पादक शेतकरी यांच्या अनुषंगानं निफाड कोर्टामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्यावरती माझ्यासह काही कलमं लावून खोटा गुन्हा सरकारनं या ठिकाणी नोंदवलेला होता आणि त्या अनुषंगानं आज आम्ही निफाड न्यायालयामध्ये निश्चितपणानं हजर झालो. कारण या राज्यामध्ये नेहमीच प्रस्थापितांनी विस्थापितांच्या प्रश्नावर आवाज उठवणाऱ्यांना वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवून संपवण्याचं एक कटकारस्थान वर्षानुवर्ष चालत आलं, त्याचाच हा एक भाग होता. निश्चितपणानं या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये न्यायदेवतेकडून आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
Bureau report, S B N Marathi, Nashik.